तर 70 रुपयापासून साडी आहे आणि फक्त 450. बाहेर एकदम खादी पॅटर्न दिसणारी आहे, पण याचं नाव आहे टसर. आज आपण रविवार पेठ पुणे येथील तारा मॉलमध्ये जाणार आहोत आणि इथे सुमंगल सिल्क अँड सारीज या शॉपला भेट देणार आहोत. तर मला फॉलो करत राहा, व्हिडिओ स्किप नका करू, म्हणजे शॉपपर्यंत लवकर पोहोचताल. तारा मॉलमध्ये आतमध्ये आल्यावर बघा ग्राउंड फ्लोअर आहे आणि वर जिना चढून यायचं आहे. तर जिना चढून वर आल्यानंतर तुम्हाला उजव्या हाताला वळायचं आणि समोरच सुमंगल सिल्क अँड सारीज शॉप आहे. 234 नंबर आहे बघा, तारा मॉल, रविवार पेठ, पुणे. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही आपल्या शॉपबद्दल माहिती मिळेल आणि त्यांनाही आपल्या शॉपमधील साडींची व्हरायटी कव्हर करता येईल. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण तारा मॉल येथे आलेलो आहोत आणि आपण भेट दिली आहे सुमंगल सारीज या शॉपला. आज आपण अगदी लो प्राईसपासूनची व्हरायटी कव्हर करणार आहोत. यामध्ये आपण डेली यूजच्या किंवा ऑफिस वेअर साड्यासुद्धा कव्हर करणार आहे. आपल्याकडे बघा इथं 70 रुपयापासून साडी आहे आणि यामध्ये तुम्ही बघताल व्हरायटी खूप सुरेख आहे. याला ब्लाऊज पीस दिला आहे का दादा? विदाऊट ब्लाऊज पीस. 70 रुपयाची साडी पण घालण्याजोगी आहे बरं का. याचं सूत तुम्ही बघताल ना तर एकदम छान आहे, जॉर्जेटसारखं सूत आहे बघा याचं. आणि ही ऑफिसला किंवा कोणाला बड्डेला वगैरे द्यायला एकदम छान दिसणारी साडी आहे. याचा पल्लू मी तुम्हाला दाखवते बघा, हा साडीचा पल्लू आहे. तर यामध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी असणार आहे. सूत वेगवेगळं जाणार आहे, 70 रुपयापासून असणार आहे बघा. ह्या सर्व साड्या तुम्हाला 70 रुपयाच्या आहेत, फक्त याला ब्लाऊज नाही आहे. बाकी साडी सगळी व्यवस्थित मीटरमध्ये बसणार आहे, कमी मीटरची वगैरे नाही आहे. कमी रेंज कव्हर करायची असेल तर बघा यामध्ये तुम्ही फक्त 399 मध्ये सुद्धा व्हरायटी कव्हर करू शकता. यामध्ये तुम्हाला नेसता पदर सुद्धा येणार आहे, ब्लाऊज पीस सुद्धा येणार आहे आणि खूप सुंदर कलर आहे. कोणाला देण्या घेण्यासाठी किंवा अगदी गौराईला तुम्हाला लो प्राईजमधली एखादी साडी कव्हर करायची असेल तर ही 399ची साडी नक्कीच खूप सुरेख आहे, पैठणी आहे, फक्त 450. बाहेर तुम्ही खरेदी करायला गेला तर ही साडी तुम्हाला 800 रुपये 900 रुपये अशी बसणार आहे, परंतु आपल्या इथं फक्त 450ला ही असणार आहे. यामध्ये दोन डिझाईन आहे, हा स्क्वेअर असणार आहे आणि हा बघा असा प्लसमध्ये आहे आणि काठ पण त्याचे वेगवेगळे येणार आहे. त्यामधली आपण एक साडी उघडून बघूया. याला पूर्ण लायनिंगचा पल्लू येतो बघा. यामध्ये कॉन्ट्रास्ट आणि सेल्फ असे दोन पॅटर्न आहे. कॉपरचा स्क्वेअर येणार आहे, दिसायला एकदम वेगळी साडी आहे. फक्त 450 रुपयाची साडी आहे. अशी बाहेर घ्यायला गेलात तर तुम्हाला साडी खूप महाग जाते. अगदीच लाईट वेट आहे आणि देण्या घेण्यासाठी सुद्धा सुरेख आहे, म्हणजे नेसणार अशी साडी आहे. साडी आहे बघा, अशी असणार आहे पूर्ण. खूप सुंदर पॅटर्न आहे, खूप सुंदर पॅटर्न आहे. फक्त 350 रुपयाला. आणि काठ तुम्ही बघा, एक विथाच्या पुढचे काठ आहेत, दिसायला एकदम गोड दिसणारे. गौराईच्या अंगावर आपल्याकडे 5 ते 6 कलर असणार आहेत. आणि पूर्ण पल्लू म्हणताल तर पल्लू आपला असा गोल्डन पल्लू येतो.
आणि अखंड बुट्टे आहेत जसे साडीवर आहेत तसेच. काठपदरमधली साडी बघत आहोत बघा, लायनिंगचा पल्लू येणार आहे, याला विथ ब्लाऊज येणार आहे. याला असे सुंदर पैठणी बॉर्डर आणि या साडीवर पूर्ण असे बुट्टे असणार आहे. यामध्ये आपल्याकडे 3 ते 4 डिझाईन्स आहेत. कलर खूप सुरेख आहे. साडीची प्राइस ऐकताल तर नवल करतात, फक्त 450 रुपयाला सिंगल साडी आहे. बरं, तुम्ही आता गौरीसाठी खास साडी घेणार असाल तर ही साडी फक्त 700 रुपयाला 2 येणार आहे. तर व्हरायटी खूप सुरेख आहे. लायनिंगचा पल्लू कॉन्ट्रास्ट कलरमध्ये आणि हे प्रत्येक बुट्टा वेगळा येणार आहे आणि बुट्टा गणित डिझाईन तुम्हाला बदलणारे, कलर कॉम्बिनेशन हेच राहणार आहे. आता आपण कॅटलॉग पीसमधली व्हरायटी कव्हर करणार आहोत. यामध्ये तुम्हाला कॅटलॉगमध्ये ज्या पद्धतीने कलर असतात तसे 5 ते 6 कलर येत असतात. तर आपल्याकडे बघा 550 पासून असणार आहे. याला छान अशी खाली हँडवर्कवाली लेस आहे आणि पूर्ण जॉर्जेटचं कापड असणार आहे. कापड एकदम रफ अँड टफ असतं, म्हणजे तुम्ही कोणाला गिफ्ट देणार असाल किंवा तुम्हाला डेली यूजला ऑफिसला वापरायची असेल तरी चालू शकते. यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे फॅन्सी कलर हवे असतील, तुम्हाला अशा प्रकारची फॅन्सी व्हरायटी हवी असेल जी एकदम दिसायला एकदम सोबर दिसते बघा, या तुम्ही ऑफिस वेअरला, कोणाला गिफ्ट द्यायला किंवा डेली वेअरला असं कोणत्याही ठिकाणी कशीही वापरू शकता. रफ अँड टफ साडी असते. ही फक्त 650 पासून असणार आहे. यामध्ये कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघताल तर खूप सुरेख आहे आणि प्रत्येकाची व्हरायटी वेगवेगळी आहे बरं का. 650च्याच आहेत ह्या साड्या, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येकामध्ये 5-5 पॅटर्न दिसून येतील. शक्यतो कॅटलॉगमध्ये वेगवेगळी व्हरायटी येते, जसा कॅटलॉग येतो त्या पद्धतीने आपल्याला त्याची विक्री करावी लागते. आता तुम्ही म्हणताल आता थोडंसं सणवार चालू आहे तर थोडं सिक्वेन्स वगैरे दाखवा, तर आपल्याकडे सिक्वेन्सची पण व्हरायटी इथं कव्हर करता येणार आहे. सिक्वेन्समध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे बघा. कलर कॉम्बिनेशन आपल्याकडे जवळजवळ सुंदर अशी आपण कांजीवरम कव्हर करत आहोत आणि पूर्ण भरलेली असणार आहे. याची क्वालिटी एकदम बेस्ट आहे. तुम्हाला सांगावं लागतंय की ही सेमी सिल्क आहे, पण ॲक्च्युली ही सिल्क सारखंच याचं पूर्ण मटेरियल असणार आहे, एकदम चापून चोपून बसणारी. आणि ही फक्त 2500ची आहे ना दादा? 2500ची आहे. तशी बाहेर तुम्ही खरेदी करायला गेला तर ही 3-3.5ला बसते, पण आपल्या इथं 2500ला अवेलेबल आहे. यामध्ये त्यांनी आपल्याला सुंदर असं ब्रॉकेटचं बुट्ट्याचं ब्लाऊज दिलेलं आहे बघा. कॉन्ट्रास्ट हे ब्लाऊज दिलेलं आहे साडीला आणि पूर्ण 1 मीटरचं कापड आहे बघा. तुम्हाला जसं हवं तसं शिवता येईल. आणि परत बाहीला सुद्धा त्यांनी छान पट्टी दिलेली आहे, ही पट्टी दिलेली आहे पूर्ण वर्कची. यावर बुट्टे पण खूप मोठे मोठे आहेत. साडीवरचे बुट्टे तुम्ही बघताल तर बघा पूर्ण बुट्टे मोठे आहेत आणि दिसायला साडी खूप अंगावर छान दिसणार आहे. हा शेवाळी कलर मी कव्हर करते, मेहंदी कलर खूप जण म्हणतात त्याला. यामध्ये कलर खूप सुंदर येणार आहेत बघा. तुम्हाला हे कलर आता गौराईसाठी खास स्पेशल ऑफरमध्ये असल्यामुळं तुम्ही नक्कीच खरेदी करा. यामध्ये जर तुम्हाला डार्क कलर नको असेल, माझ्या काही मैत्रिणींना असं वाटतं डार्क नको बाबा, आम्हाला पेस्टल कलर आवडतात, तर तुम्हाला इथे पेस्टल कलर पण बघायला मिळतील. हे खूप सुंदर दिसतात. मोती कलर कुठंही मिळणार नाही तुम्हाला. आपल्या इथं मोती कलर आहे, परत हा पिस्ता कलर आहे. हे कलर तुम्हाला बाहेरच्या दुकानात कुठेही मिळणार नाही. हा पण कलर खूप उठून दिसतो आणि हा गोरा किंवा सावळा कोणीही माणूस असू दे, सुंदर दिसणारी साडी आहे. तरी कांजीवरम साडी तुम्ही नक्की आपल्या शॉपमध्ये येऊन कव्हर करा. आपण अजून व्हरायटी बघणार आहोत, यासाठी तुम्हाला व्हिडिओवर कंटिन्यू राहील.
सुंदर आणि सोबर अशी साडी कव्हर करते मी. ही तुम्ही ऑफिससाठी कुठल्याही फंक्शनमध्ये अगदी छोट्या मोठ्या कव्हर करू शकता, छोट्या मोठ्या फंक्शनला. याला काठ दिलेले आहेत बघा, काठ आहे, दोन्ही बाजूला काठ असणारे आणि एक प्रकारची शाईन आहे. रेट आणि फक्त 850 रुपयाची साडी आहे बघा. यामध्ये कलर तुम्ही बघताल तर सगळे सुंदर कलर दिलेले आहेत आणि त्याला जो कॉन्ट्रास्ट दिलेला आहे तो पण खूप सुरेख दिलेला आहे बघा. 5 कलर शेडमध्ये ही येते. पटोला डिझाईन आहे आणि याला जे काठ दिले ते पूर्ण जरीचे काठ दिलेले आहेत. आता आपण इथे बघा कव्हर करतोय प्युअर टसर, टसर सिल्क म्हणू शकता तुम्ही. एकदम सुंदर साडी आहे, टसरमधली साडी जे वापरतात ना त्यांना लगेच माहिती होणार आहे मी काय दाखवतेय. ही साडी एकदम रफ अँड टफ असती, लाईट वेट असते आणि दिसायला एकदम सुंदर दिसते. तर ही साडी कशी असणार आहे, याचा हा पल्लू आहे ना हा पूर्ण भरलेला असणार आहे, आतमध्ये प्लेन आणि ब्लाऊज आपल्याला पूर्ण भरलेला दिलेला आहे आणि त्याला काठ पण दिलेले आहेत. तर काठ आपले असे असणार आहेत, काठ एकदम सोबर आणि साडी अंगावर नेसली ना एकदम उठावदार दिसणार आहे. मी एक साडी उघडते तुमच्यासाठी, खूप सुंदर साडी दिसते बघा, खूप छान काम केलेलं आहे त्याच्यावर आणि एकदम खादी पॅटर्न दिसणारी आहे, पण याचं नाव आहे टसर. यामध्ये आपल्याकडे 2 व्हरायटी असणार आहे, म्हणजे 2 डिझाईन्स आहेत, रेट एकच मिळणार आहे तुम्हाला जर ही पसंत नसेल तर. आता याचं ब्लाऊज तुम्ही बघताल बघा किती सुरेख ब्लाऊज दिले, पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे. साडी पूर्ण अशी सुंदर दिसणार आहे अंगावर नेसल्यानंतर. यामधले कलर खूप छान दिलेले आहेत, कलर पण सगळे मस्त आहेत बघा. हे आपल्याकडे कलर आहेत, coffee colour, blue colour, maroon colour, परत आपला मस्टर्ड कलर आणि स्लेट कलर, आणि हा मी तुम्हाला दाखवला हा मोरपंखी कलर. तर हे सर्व कलर खूप सुरेख आहेत. फक्त 900 ना दादा, फक्त 900ची साडी आहे टसर. यामध्ये टसरमध्ये आपल्याकडे हा पण पॅटर्न असणार आहे. ही साडी सुद्धा सेम तशीच आहे, पण मध्ये जर तुम्हाला बुट्टे हवे असतील तर त्यामध्ये बुट्टे येणार आहे. आणि यामध्ये पण तुम्हाला काठ एकदम सुरेख दिलेले आहेत. साडी ही पण अंगावर खूप छान दिसणार आहे, फक्त याला कॉन्ट्रास्ट नाही आहे. आपण आता मगाशी पाहिली ती थोडी कॉन्ट्रास्टमध्ये. याचं काम पण बघताल तुम्ही बघा, खूप सुरेख साडी दिसते टसरमधली. ही दुसरा पॅटर्न आहे. रेंज तुम्हाला सेम येणार आहे फक्त 900 रुपयाला. कलर म्हणताल तर हे बघा कलर खूप सुरेख आहेत, एकदम सुरेख कलर आहेत. एकदा शॉपला नक्की भेट द्या, व्हरायटी कव्हर करायला या. आपलं पूर्ण आठवडाभर चालू असतं, सुट्टीचा वार नाही आहे, कधीही या. आणि पार्किंगची खाली सोयीसुद्धा आहे. आपले कव्हर करत आहोत. हा प्युअर खादीचा आहे. ज्या मैत्रिणींना फक्त खादी लागते ना त्यांच्यासाठी हा पॅटर्न आहे. प्युअर खादी आहे एकदम. आणि बाहेर तुम्ही ही साडी खरेदी करायला गेला तर तुम्हाला ही 2500 3000मध्ये नक्की अवेलेबल असणार आहे. परंतु आपल्या शॉपमध्ये अगदी सरप्राईज प्राईज असणार आहे फक्त
1450.
1450ची, फक्त 1450 मध्ये ही साडी आहे. याला ब्लाऊज पीस सुद्धा दिलेला आहे आणि प्युअर खादी असणार आहे. यामध्ये कलर तुम्ही बघताल तर खूप सुरेख कलर आहे. अंगावर ही साडी एकदम चापून चोपून बसते आणि थंडगार असते. त्यामुळं उन्हाळ्यामध्ये तुम्हाला थंड आणि थंडीच्या दिवसात गरम ऊब देणारी अशी साडी आहे बघा. कॉटन सारखं सूत असतं अंगावर आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते. कलर सगळे असेच असतात. यामधले कलर सर्व असे रिच कलरच येतात. खादीमध्ये येणारे कलर शक्यतो असे रिच कलरच येतात, एकदम फ्रेश कलर. तर नक्की शॉपला भेट द्यायची, व्हरायटी कव्हर करायची आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते नक्की सांगायचं आहे. एकमेकींना व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे त्यांनाही आपल्या शॉपची माहिती मिळणार आहे. 999मध्ये आपण पैठणी कव्हर करत आहोत. तर तुम्हाला नेहमी नेहमी मोरांची डिझाईन किंवा कांजीवरमचे रेग्युलर पॅटर्न कव्हर करायला बोर झाला असेल तर ही जी पैठणी आहे ही एकदम सुरेख आहे. यावर तुम्ही हा मधला बुट्टा बघताल तर हा पूर्ण मोराचा बुट्टा आहे आणि आपल्याला जो पल्लू दिलेला आहे तो साधारण कांजीवरम सारखा आहे. पैठणीचे मोर तुम्हाला नको असतील तर तुम्ही नक्की ही साडी कव्हर करू शकता. आणि सुंदर साडी आहे, पूर्ण भरपल्लू साडी आहे बघा. याला त्यांनी सुंदर टेसल सुद्धा दिलेले आहेत आणि यामधले कलर आणि ह्याला जो एम्बॉसचा ब्लाऊज दिलेला आहे, एम्बॉस ब्लाऊज दिलेला आहे बघा हा. तर एकदम सुंदर दिसते ही साडी अंगावर नेसल्यावर. यामध्ये कलर पण खूप छान आहेत. सॉफ्ट सिल्कमध्ये आहे 999. बाहेर तुम्ही खरेदी करायला गेला तर ही 1500ची साडी आहे. आपल्या शॉपमध्ये 999मध्ये तुम्हाला अवेलेबल आहे.
एवढा व्हिडिओ.
आता आपण रेग्युलर बनारसी असे तर बघतोच, पण आता नवीन पॅटर्न आलाय बघा, तो पण अगदी लो प्राईजमध्ये. हा आहे 1599 ना, 1599ची ही साडी आहे आपलं. आणि पूर्ण बघा खूप सुरेख साडी आहे, मी तुम्हाला उघडून दाखवते. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बाहेर खरेदी करायला गेला तर तुम्हाला 2200 रुपयापर्यंत वगैरे बसेल, कारण की याला पूर्ण लेहरिया पॅटर्न आहे. खूप सुरेख दिसणार आहे ही साडी तुम्ही अंगावर वेअर केल्यानंतर बघा, पूर्ण लेहरिया पॅटर्न आहे. 2200ची साडी आहे, आपल्याकडे एकदम डिस्काउंट रेटमध्ये असणार आहे. आणि यामध्ये आपल्याकडे 5 ते 6 कलर अवेलेबल आहेत, सगळे फ्रेश कलर आहेत. आणि कव्हर करायची असेल तर लवकरात लवकर आपल्या शॉपला भेट द्यायची, व्हरायटी कव्हर करायची आहे.